तिरोडा येथे शोकाकुल हट्टेवार कुटुंबाला खासदार श्री प्रफुल्ल पटेल यांची सांत्वनपर भेट. स्वर्गीय हेमंत हट्टेवार यांच्या निधनाबद्दल व्यक्त केले सांत्वन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा खासदार माननीय श्री प्रफुल्ल पटेल यांनी नुकतेच तिरोडा येथे येऊन नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष व श्रीरामनवमी नगर उत्सव समितीचे अध्यक्ष स्वर्गीय श्री हेमंत हट्टेवार यांच्या कुटुंबियांची तिरोडा येथे सांत्वनपर भेट घेतली. श्री हट्टेवार यांच्या अकाली निधनामुळे हट्टेवार कुटुंबावर व तिरोडा परिसरावर आलेल्या दुःखात पटेल यांनी सहभागी होत शोकाकुल कुटुंबियांना धीर दिला. खासदार श्री प्रफुल्ल पटेल यांनी तिरोडा येथील स्वर्गीय हेमंत हट्टेवार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण केले व श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी हट्टेवार यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. श्री पटेल यांनी श्री हट्टेवार यांच्या अचानक जाण्याने झालेले मोठे नुकसान व्यक्त केले. त्यांनी म्हटले की हेमंत हट्टेवार यांनी नगर परिषद उपाध्यक्ष म्हणून तसेच श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून तिरोडा शहर व परिसरासाठी दिलेले योगदान अविस्मरणीय आहे. त्यांचे कार्य आणि सामाजिक बांधिलकी कायम स्मरणात राहील. खासदार पटेल यांनी हट्टेवार कुटुंबियांच्या दुःखात आपण आणि संपूर्ण पक्ष सहभागी आहोत असे सांगून त्यांना भावनिक आधार दिला. त्यांनी कुटुंबियांना या कठीण प्रसंगातून सावरण्यासाठी शक्ती मिळो अशी प्रार्थना केली. खासदार श्री प्रफुल्ल पटेल यांच्या या सांत्वनपर भेटीदरम्यान अनेक स्थानिक राजकीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिरोडा तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. सर्वांनी स्वर्गीय हेमंत हट्टेवार यांच्या कार्यांचे स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली. प्रफुल्ल पटेल यांच्या भेटीमुळे हट्टेवार कुटुंबियांना आणि त्यांच्या समर्थकांना मोठा आधार मिळाला.